Morning friend, good morning all of you. आज मी स्विमिंग करणार आहे, ते पण दोन हात पॅक करून. हे बघा, पूर्णपणे माझे दोन हात बांधलेले आहे आणि मी आज दोन हात पॅक करून प- पोहणार आहे. आणि माझा कॅमेरामन पाठीमागं आहेत गोटीराम बरबडे, ते पण मला लाईव्ह बघतायत. तर मी मी जे करतोय ते तुम्ही करू नका कृपया करून. खूप खतरनाक स्टंट आहे हा आणि हा प्रत्येकाला जमणार नाही. मी यासाठी खूप दिवस मेहनत केली आहे, प्रयत्न केला आहे आणि त्या प्रयत्नांना मी आज तुमच्या समोर उतरवत आहे. प्लीज कृपया करून लक्ष देऊन बघा, कोणी सोडून जाऊ नका आणि बघितल्यानंतर लाईक करा. खूप छान, खूप मस्त ढगाळ वातावरण आहे आणि त्या वातावरणामध्ये मी आज दोन्ही हात पॅक करून स्विमिंग करणार आहेत. तर हा कोणी प्रयत्न करू नका, प्लीज बघत राहा. खूप छान सुंदर अनुभव तुम्हाला मिळेल. वाव वाव, अप्रतिम, छान. वाव! वाह, सुंदर असा आनंद घेत आहे. खूप छान ढगाळ वातावरण आहे आणि या ढगाळ वातावरणामध्ये दोन हात लॉक करून दोन पायांनी स्विमिंग करत आहे. खूप छान, खूप अप्रतिम. Clapping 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 clapping. Wow wow, माझ्या डोक्यावरती कावळा घोंगरत आहे. सुंदर. Wow, super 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 super. वा, हा प्रयत्न कोणी करू नका. नाका तोंडात पाणी गेल्यानंतर काय होतं ते आम्हाला माहिती आहे. आणि बघा, माझ्यावरती दोन कावळे मस्त आलेले आहेत. त्यांना असं असं वाटतंय काय शिकार आहे म्हणून ते वरती होंगावत आहेत. खूप सुंदर, अप्रतिम. खूप जबरदस्त. कुणी प्रयत्न करू नका. लाईक करा, पुढे फॉरवर्ड करा आणि कोणी हा प्रयत्न करू नका. खूप रिस्क आहे. आज शनिवार सुट्टीचा दिवस आहे म्हणून खूप छान व्हिडिओ बनवला आहे. आणि खूप खोल पाणी आहे, इथं पाय पण टेकत नाही. अप्रतिम.
वाव, दोन्ही हात माझे लॉक आहेत आणि मी खूप सुंदर असं स्विमिंग करून आलोय. दोन पाय माझे खूप थकलेले. वाव, खूप खोल पाणी आहे इथं, एवढं पाणी आहे. आता मी उभा आहेत. खूप सुंदर. वाव वाव. अधिदेव नमस्तुभ्यं प्रसिदं नमस्कारं दिवाकरं नमस्तुभ्यं प्रभाकरं नमस्तुते. ओम शांती शांती. ओम मित्राय नमः. ओम सवित्राय नमः. ओम भानवे नमः. ओम मर्जय नमः. ओम सवित्रे नमः. ओम हिरण्यगर्भाय नमः. ओम मातृपितृभ्यो नमः. ओम सूर्याय नमः. ओम भास्कराय नमः. ओम आदित्याय नमः. ओम दिनकराय नमः. ओम नारायणाय नमः. ओम सूर्याय नमः. आदितस्य नमस्कारं ये कुर्वन्ति दिने दिने जन्म जन्मांतर सहस्रशेणु दारिद्र्यं नोपजावते. ओम शांती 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 शांती. खूप छान, खूप छान, खूप छान. क्लॅपिंग.